हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. एकतीसावा श्लोक आज आपण वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक एकतीस. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणत आहेत, क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वत शांतिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. भाषांतर, तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर शब्दशः अर्थ बघूया. क्षिप्रम भवती धर्मात्मा, कोणाबद्दल चर्चा चालली आहे? जो अनन्य भक्त आहे त्याच्याबद्दल चर्चा चालली आहे. आणि तिसाव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं आहे की कसा आहे तो, अगदी त्याच्याकडून एखादा दुराचार घडला तरीही काय आहे, तो भक्तीमध्ये युक्त जर झाला आहे तर त्याला साधूच समजलं पाहिजे, कारण तो आपला भक्ती करण्याच्या निश्चयामध्ये अगदी योग्य प्रकारे स्थित झालेला आहे. तर असा माझा अनन्य भक्त जरी त्याच्याकडून काही चूक घडली आहे तरीही काय, तो या श्लोकात आपण वाचतो आहोत, क्षिप्रम अत्यंत लवकरच, भवती धर्मात्मा, तो सदाचारी धर्मात्मा लवकरच होतो. शश्वत शांतीम निगच्छती, शश्वत म्हणजे काय, शश्वत शांती म्हणजे त्याला शाश्वत शांती निगच्छती प्राप्त होते. कौंतेय हे अर्जुना, कुंती पुत्र अर्जुना, प्रतिजानीही घोषित कर, न मे कधीच नाही, मे माझा भक्त, माझा भक्त प्रणश्यती, प्रणश्यती म्हणजे नष्ट होतो. तर हे कौंतेया निर्भय होतू आणि घोषित कर, घोषणा काय कर, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. <clears throat> तर ह्या श्लोकाबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की हा जो भक्त आहे तो कसा आहे. नऊ पॉईंट तीस आणि एकतीस मध्ये भगवंत अशा भक्ताची चर्चा करत आहेत जो भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये मग्न आहे. अनन्य भक्ताबद्दल हे वर्णन आहे. तर अनन्य भक्त म्हणजे कोण? तर एक म्हणजे तो केवळ भगवान श्रीकृष्णांनाच पूर्णपणे शरणागत आहे, तो देवदेवतांना शरणागत होत नाही. दुसरं म्हणजे भक्ती मार्ग सोडून तो इतर ज्ञान मार्ग किंवा कर्मकांड करायला जात नाही. तर ज्ञान मार्ग म्हणजे आपण जाणतो की ज्यामध्ये परमसत्य हे ब्रह्मज्योतीला मानलं जातं, परमसत्य हे निराकार आहे असं मानून त्याचं चिंतन ध्यान केलं जातं. आणि हा जो ज्ञान मार्गातला ज्ञानी आहे त्याचं ध्येय काय आहे? मला ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं आहे आणि शांती प्राप्त करायची आहे. यामध्ये कुठेच सेवाभाव नसतो. दुसरं आहे कर्मकांड. कौर कर्मकांड करण्यासाठी व्यक्ती काय करतो आहे? कर्मकांड का करतो आहे? कारण त्यांना भौतिक लाभ, सुख प्राप्ती करायची आहे आणि त्यामुळे वैदिक शास्त्रात सांगितलेले नियम पाळून काही विशिष्ट कर्म करत असतो. त्याला म्हटलं जातं कर्मकांड करणं. ज्यामुळे काय प्राप्त होतं? हा व्यक्ती आहे तो या जन्मात आणि पुढच्या जन्मात भौतिक सुख प्राप्त करू शकेल. मात्र हा जो अनन्य भक्त आहे तो काय भक्ती मार्ग सोडून या कर्मकांडाला, ज्ञान मार्गाला कधीच स्वीकारायला जात नाही. अनन्य भक्त आहे त्याच्याबद्दल तिसरं म्हटलं जातं की या भक्ताला कोणतीच भोग इच्छा, भौतिक कामना नसते. त्याचं एकच ध्येय असतं, मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. आणि त्यासाठीच हा भक्त भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करतो आणि अखंडपणे भक्ती करत राहतो. सतत भगवंतांच्या विविध भक्तिमय सेवांमध्ये मग्न राहतो. तर आपण जाणलं पाहिजे की ह्या चर्चा आहेत ते अनन्य भक्ताबद्दल चाललेल्या आहेत. तर भगवंत काय म्हणत आहेत की कदाचित अशा भक्तामध्ये दुराचार उपस्थित झाला. नऊ पॉईंट तीस मध्ये आपण वाचलं ना, काय त्या श्लोकात सांगितलं आहे, जर कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. तर भगवंत काय म्हणतात की कदाचित असा भक्त आहे, कोण? अनन्य भक्त, त्याच्यामध्ये दुराचार उपस्थित झाला म्हणजे त्यांनी काही वाईट कर्म केलं तरी त्याला साधू मानायला हवं. तर यावर कुणी संशय व्यक्त करेल की हे कसं काय, कसं काय त्याला साधू मानायचं? तर त्यावर मग भगवंत हा नऊ पॉईंट एकतीस श्लोक सांगतायत आणि म्हणतायत मी स्वतः त्याला शुद्ध करतो, तो लवकरच सदाचारी होतो. क्षिप्रम भवती धर्मात्मा. क्षिप्रम म्हणजे लवकरच तो धर्मात्मा बनतो, सदाचारी बनतो. पुढे भगवंत म्हणतात शश्वत शांतीम निगच्छती. शश्वत म्हणजे शाश्वत रूपाने तो शांती प्राप्त करतो. त्याच्या हृदयामध्ये कोणत्याही भौतिक इच्छा वासना राहत नाही. आणि पुढे भगवंत म्हणतायत कौंतेय प्रतिजानीही. हे कौंतेय प्रतिजानीही म्हणजे काय? घोष घोषित कर. न मे भक्त प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. ते एक वैष्णव आचार्य आहेत, ते ही जी या श्लोकाची दुसरी ओळ आहे त्याचा संदर्भ देऊन म्हणत आहेत की नमे भक्त्या प्रणश्यती म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की भक्त कधीच मरणार नाही. आपण वाचतो ना, ह्याचा अर्थ काय लिहिलाय, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. म्हणजे असं जाणू नये की हा भक्त आहे तो मरणारच नाहीये. आपण जाणलं पाहिजे की हे शरीर आहे ते कधी ना तरी कधी ना कधीतरी नष्ट होणारच आहे. जो जन्मला आहे तो मरणारच आहे. हे तत्वज्ञान भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात आधीच देऊन ठेवलं आहे. आपण वाचलं आहे दुसऱ्या अध्यायामध्ये जो सत्ताविसावा श्लोक आहे त्यामध्येही भगवंत काय म्हणतात वाचूया आपण तो श्लोक. जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्यर्थे न त्वं शोचितुम अर्हसि. जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून तुझ्या अ तुझ्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. तर आपण जाणलं पाहिजे की नमे भक्त्या प्रणश्यती याचा अर्थ असा नाहीये की भक्त कधीच मरणार नाही. एवढं आपल्याला कळलं. भगवंतांनी असा जो भक्त आहे तो जेव्हा शरीर त्यागतो तेव्हा तो माझ्याकडे परत येतो हे सांगणारा श्लोक आपण आधीच वाचला आहे, जो आहे चार पॉईंट नऊ. तर चार पॉईंट नऊ आपण सगळेच काढूया. त्यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति स्व अर्जुन. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. तर आपण हे जाणलं आहे की असा भक्त आहे तो भगवंतांची अनन्य भक्ती करतो आहे तो शरीर त्यागेल आणि भगवंतांकडे जाईल.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.